राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता.
श्रीरामाचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जय श्रीराम,
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात, तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो हे शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? जे बोलतो ते खरं बोलत असतो मी.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय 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 श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. श्रीरामाचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जय श्रीराम, जय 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 जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध, जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध, जय श्रीराम, जय श्रीराम. आम्हाला पोलिसांचा हात या देशामध्ये. जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हिंदुस्थानात राम चालेल राम. दोन जातीमध्ये दंगल पसरवणाऱ्या.
प्रभू श्रीराम हे बहुजन होते आणि म्हणून त्यांचा आदर्श ठेवून आम्ही मांसाहार करतो, अशा प्रकारचे अकलेचे तारे त्यांनी तोडले. मला अभिमान आहे माझ्या तरुण मित्राचा वीरू वाघमारेचा आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांचा. ते कुठलंही आंदोलन करायला तिथे गेले नव्हते. प्रभू श्रीरामाचा फोटो घेऊन आरती करण्यासाठी केवळ त्यांच्या निवासस्थानी गेले होते. पण दुर्दैवाने मला पोलिसांचा देखील निषेध करावासा वाटतो की या लोकशाहीमध्ये महाआरती करण्यापासून पण पोलिसांनी त्यांना रोखलं आणि वर्तकनगर पोलीस स्टेशनला घेऊन आले.